बाई, पूर्वा यायची होती, पोचली का नाही बघू दे बाई एकदाच फोनला. कितीच वेळ झालं फोन नाही काय नाही, का निघाले 11ला पाक अजून पोचाय पाहिजे होती की. हॅलो, हा पूर्वा आले का? 15-20 मिनिटं का? हा हा हा, एसटी भेटली का? हो का? अगं मला नको काय खायला आणू, राहू दे राहू दे, मी आहे ना आता तुला दाजीला आणायला पाठवते काय. हा स्टँडवर उतरले का फोन कर. हा दाजी येतीलच तुला. बर बर. अ ऐका की, अ इथं माणूस का, अ
काय?
इकडे या. या लवकर. ऐका ना.
काय रे, तिकडे काम करीत होतो ना मी, काय तो इकडे आणि तिकडे जा.
ती काम ऐका, ती काम जाऊ द्या, मी काय म्हणते,
हा म्हण.
असं तोंड पाडू नका, मी काय म्हणते ते ऐकून घ्या नीटनेटकं. तुमची मेवणी माझी बहीण यायला लागली.
मेवणी <laughs> कुठे? मी घेऊन येतो. स्टँडवर आली का? हा.
एवढं नका खुश हो, नीट व्यवस्थित जायचं आणि व्यवस्थित घेऊन यायचं.
अगं खुश म्हणजे आता तुझी बहीण आहे ना ती सख्खी.
हा माझी बहीण आहे.
हा मग घेऊन येतो ना तिला मी.
हा
हा?
बर ऐका, मी काय सांगते, व्यवस्थित जावा व्यवस्थित.
जाऊ का लगेच?
आपल्याकडनं आता ती 4 दिवसासाठी आली.
4 नाही 8 दिवस राहू दे, 8 नाही महिनाभर राहू दे, मला काय जड आहे होय तुझी बहीण? हा घेऊन येतो मी. हा तिला.
तुम्ही लयच खुश दिसताय वाटतं. व्यवस्थित जायचं, जेवढं सांगते ना तेवढंच ऐकायचं, नाही तर ना सांगितलं नाही म्हणचाल, कळलं का? आणि तिला गुलाबजामुन हे वगैरे आवडते, ती घेऊन या अर्धा अर्ध.
हा ती काजू कतली लय आवडते, काजू कतली मला माहिती आहे, तिला ती खाऊ घालतो.
<laughs> बरं जाऊ द्या, असू द्या, जावा.
हा येऊ का मग?
हा जावा.
जम तू तू आपलं काम कर, येतो मी निवांत तिला फिरून आणतो सगळं.
हा हा हा.
हा हा मेवणी माझी मेवणी.
बाई नवरा पण माझा लय मायाचा आहे, जाऊ दे. आम्ही नाही लाड करणार तर कोण लाड करणार?
चल आता किती दिवस थांबणार तू?
अहो दाजी, मी जास्त दिवस नाही थांबणार, मला जायचंय.
नाही नाही, कुठं जायचं नाही. तू आता इथं 2 महिने थांबतो, 2 महिने.
2 महिने?
आणि तुला काय आवडत खायला प्यायला सगळं मला सांग.
हम्म.
हा? तुला मस्त मस्त फिरायला घेऊन जातो मी, शॉपिंग करू आपण. हा
आणि ताईला पण घेऊन जाऊ सोबत, नाही तर तुम्ही तिला अजिबातच नको म्हणता बाबा.
हा आणि हे बघ, तुला काही कमी पडून देणार नाही मी. हा सगळं लाड करणार, कारण माझी <laughs> लाडाची मेवणी ना.
हा हा.
अहो दाजी, असं काय करायला लागले?
थांब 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 थांब, गेट आहे ना उघडच ठेवू आपण. गेट जर ओढलं आणि आवाज गेला ना, ती पळत यायला बसली लगेच, तो गळ्यात उडी आणीन.
अहो मग हाणून द्या ना, बहीण आली ना तिची.
नाही नाही, नको नको, नंतर लावते गेट. हा, कस काय? हे बघ, नवीन मी फुलं लावलेत, हे बघ कुंड्या ठेवल्या तिथं.
वा, छान लावले तो दाजी.
हा, हे बघ इथं झेंडूचे फुलं इथं.
बाई.
बस थोड्या वेळ इथं.
इथं नको, जाऊ ना घरी.
हा. बरं बरं, इथं बसू पुढं, चल.
हा.
आता काय करू ऐक ना आपण.
हा.
संध्याकाळी काय करू?
हा.
पिक्चर बघायला जाऊ.
जमन की.
हा?
हा.
आणि तुला ड्रेस पण घेऊ.
हा, चालेल चालेल.
हा? हा. चल आपण काय करू, तिथं जाऊन गप्पा मारू इकडे, लय भारी लोक आहे.
हो दाजी, घरात जाऊ की डायरेक्ट?
गप्प बस रे, मोठे नको बोल तू, शांत बस. चल.
ताई.
गप ना गप ना गप ना, आलडू नको ना.
अरे.
तुला पिक्चर बघायला यायचं की नाही?
हा.
शॉपिंग करायची की नाही?
अहो दाजी, पण मला बहिणीला भेटायचंय माझ्या.
अगं भेटता येईल आता, 8 दिवस इथंच आहे ना तू, शांत बसतो. चल चल, इथं बसू आपण.
अहो दाजी, काय तुम्ही.
ये ग तू. आशा, लयच भारी दिसायला लागली का तू?
मी वय?
हा?
Thank you बर का दाजी. दाजी, पण हे फुलं लयच भारी आलेत बाबा, मला लयच आवडले.
पण तुझ्यापेक्षा नाही भारी फुलं ते.
माझ्यापेक्षा?
तुला फुलं आवडले आणि मला तू आवडली.
हा. काय?
हा.
अहो दाजी, असं काय बोलताय?
अगं असं काय बोलताय म्हणजे, हे बघ, मी आहे ना असं मनातून बोलतोय, डायरेक्ट आहे ना माझ्या होट्यावर येत ते.
होय.
हा, एकदम असं मनातून, एकदम हृदयातून.
ताईला नाव सांगू का मग? होटातलं आणि पोटातलं कुठं जाईन तुमच्या?
गपरी तू.
अहो असं काय करताय दाजी?
हे बघ ऐक, तुला खरं सांग का, तुझी बहीण मला आवडतच नाहीये.
हा.
असं वाटतं तुझ्यासोबत लग्न करायला पाहिजे आता.
ओ दाजी, तुम्ही काय डोक्यात शॉर्ट झाले का तुमच्या? काय बोलताय असं?
गप ना तू, समजून घे ना मला तू.
अहो दाजी, असं नका करू बरं, मेहुणी आहे मी तुमची.
काय? अगं मेवणी म्हणूनच करतोय ना असं, माझी लाडाची मेवणी तू.
नाही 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 नाही, मी नाही लाडाची बिडाची.
हा, खरंच लाडाची आहे.
दाजी, तुम्ही असं काही डोक्यात आणू नका. मी माझ्या हाताने माझ्या बहिणीच्या संसाराचं वाटोळं नाही करू शकत.
वाटोळं नाही म्हणत तुला, थांब तू, तुला समजत नाही काही गोष्टी. धर, I love you.
अहो दाजी, हे काय गुलाब आता?
अगं प्रेमाचं प्रतीक आहे गुलाब.
अहो दाजी, हे ठेवा बरं सगळं तुमच्या पशीच.
थांब थांब, तुझ्या डोक्यात लावतो, थांब.
माझ्या नको दाजी.
हा लावला लाव, थांब थांब, लय भारी दिसतोय. हा अगं राहू दे राहू दे राहू दे. हा हा, हा. खरंच माझं लय प्रेम आहे तुझ्यावर.
अगं काढू नको ना.
हे धरा तुमचं गुलाब. हो तिकडं. माझं नाही प्रेम प्रेम दाजी बरं का, तुम्हाला मी आधी आता शेवटचं सांगितलंय.
मला लग्न करायचं तुझ्या सोबत.
मी माझ्या बहिणीचं वाटोळ करू का?
नको ना.
बाई आली न बाहेरच काय बसली?
अगं ताई कशी आहे?
मी मस्त आहे. किती वेळ झाला आलं मी आणि काय हो तुमचा फोन लागत नाही, किती वेळ झाला फोन करते.
फोन चार्जिंग संपली असन.
बाहेर माझ्या चंद्राच्या कोराला बाहेर घेऊन बसलाय बी. हा?
हे चंद्र, त्या आमाशाचा चंद्र,
यायचं ना, कसं झाला प्रवास ग बाई?
काय
काय म्हणताय?
तू पौर्णिमाचा चंद्र, त्या आमाशाचा चंद्र.
हो
आणि तुम्ही काहीच नाही बी आणलं, मोकळच आलाय, फोन लागत नाही. आ किती फोन लावले हे बघा बर.
आणलंय ना, आणलंय ना, हिला आणलंय ना मी. किती मोठं काम केलंय.
ताई, तू दाजींकडे ना जरा लक्ष दे,
गप्प. अग हा, अगं बाबा 4 वर्ष झाले तिचं लक्ष माझ्यावरच आहे आणि माझं लक्ष तिच्यावरच आहे.
लक्ष आहे की काय झालं?
त्यांची वागणूक काय बरोबर नाहीये बरं का.
काय झालं? काय
अगं काय झालं? ऐक ऐक, काय तिचं म्हणणं काय होतं, उचलून आणाव दाजीना मला.
काय झालं? काय झालं?
काय
तिला चाल, तिचा पाय दुखत होता.
अगं उचलून कसं आणत? होय
ती म्हणत होती उचलून घ्या उचलून घ्या. म्हणलं बायकोनं जर बघितलं माझ्या तर कसं वाटेल ते.
हा का? तसं नाही रे राजा.
तुम्हाला काय वाटतंय दाजी, किती खोटं बोलताय तुम्ही? हा ताई समोर खोटं बोलताय.
काय झालं
काय झालं
अगं ताई ते तसे नाही बोलले मला, ते म्हणते माझ्यासोबत लग्न कर.
मग?
ना?
हा? काय गं?
अगं नाही नाही नाही, तसं नाही म्हणलो मी, खोटं बोलती ती.
तुम्हाला ही नाटकं सुचली का? ह्याच्यासाठी लावलं होतं का तुम्हाला? अहो तुम्हाला काय वाटतंय का मेहुणा आहे की काय आहे? तुम्हाला ते काय शिक्षण काय करते?
मी काय म्हणलो?
लग्न करतो आणि माझं काय
नाही नाही, लग्न कर माझ्यासोबत लग्न कर नाही म्हणलो, तू लग्न कर म्हणला कोणासोबत तरी.
मग? असं
हा खोटं बोलती ती.
ताई मी खोटं नाही बोलत आहे, खरं सांगतेय.
बाई मग
दाजी माझ्या मागं लागलेत, येत येत गळ्यात हात घाल काय, हातात हात धर काय, माझ्याशी लग्न कर काय. मी म्हणते तरी त्यांना की माझ्या बहिणीचा संसार मी स्वतःच्या हाताने वाटव नाही करणार तिचं.
बघा बघा किती संस्कार आहेत तिला. तुम्हाला जरा पण अकलेचा कांदा नाही.
अगं तसं नाहीये काही, खोटं बोलती ती.
खोटं मी नाही बोलत दाजी, खरं खरं सांगा तुम्ही. हा
अहो जरा तर खरं बोला की तुमच्या जिभेला थोडं तर काय वाटतंय का खोटं बोलायला? आ तुम्हाला काय कमी पडलं? काय कमी पडलं?
हे बघ
माझ्या बापानं गाडी दिली, घर दिलं, बंगला दिला. आ
पण मेवणी दिली नाही ना.
आहे का अजून? हा म्हणजे आता कळ खरंच म्हण, खरंच नाही, कॉमेडी कॉमेडी नाही, खरंच खरंच.
म्हणजे अगं मी, अगं कॉमेडी कॉमेडी मजा करीत होतो, मजा.
ताई, आता तुला खोटं वाटतंय ना माझं बोलणं?
हा
त्यांच्या हातात काय आहे?
गुलाबात एक गुलाबात तोडत नाही तुम्ही अक्षरशः, तुम्ही तर पाल्यासकट फुल तोडलंय.
गुलाबाचं फुल.
आ
अगं ते तिलाच आवडत होत. ती काय म्हणली, दाजी तुम्ही आहे ना गुलाबाच फुल तोडा आणि माझ्या डोक्यात लावा.
अहो माझ्या कवाई केसात घातलं का तुम्ही?
तिनं सांगितलं डोक्यात लावा.
आ घातलं का गुलाबाचं फुल?
मग तू म्हणली कधी मला?
मी म्हणायला लागतं तिला तिच्यासाठी तोडलं. ही काय जमू देणार नाही. हा?
ही म्हणली माझ्या केसात लावा.
ताई हे बघ, माझ्यामुळे तुम्ही ना भांडण नका करू, मला काही इथं राहायचं नाहीये.
नाही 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 नाही, आपल्या बहिणीसाठी ना.
अगं असं काय करते तू? लाडाची मेवणी आत्ता आली तू, महिनाभर थांब ना अजून.
दाजी हा
तुम्ही साईडला सारखा आमच्या आम्ही बघाल काय करायचं, अजिबात बोलायचं नाही तुम्ही, शांत बसा.
अगं जाऊ नको ना, असं नको करू. तुझ्यामुळे ती चालली माहितीये का?
तुमच्यामुळे चालली.
ताई, जाऊन दे.
हा कवा नव्हते लेकर आले माझं. त्याला आमची आई असती तर कशाला आले असते तुला? मोठ्या बहिणीपाशी आले तर ह्यांची असली पापी नजर. जाऊ दे, तुम्ही नाही सुधारणार मला माहितीये. जा बाई, तू गेलेलीच बरे.
माझ्या अशीच.
हा हा.
हा माणूस ना 2 दिवस राहू देणार नाही.
अगं थांब ना, 8 दिवस तरी थांब.
हा, मला नाही थांबायचं, समजलं ना? कसले दाजी तुम्ही, छी. चल, जाते ताई मी. चल, काळजी घे.
जा. पैसे आहेत का?
आहेत आहेत माझ्याकडं.
साधं पाणी हे पिऊन दिलं नाही माझ्या बहिणीला, असली तुमची पापी नजर.
जाऊन दे ताई, काय बोलून फायदा नाही, मी जाते.
बर बाळा, व्यवस्थित.
चल, मी सोडून येतो तुला.
तुम्ही कुठं चाललाय?
तिला बाहेर पाणी पाजतो ना.
बाहेर पाणी पाजतो?
रस पाजतो.
अहो घरी आले तर दारात पाणी पाजू दे ना, बाहेर पाणी पाज, बाहेर पाणी पाजतो. अहो, किती बिन आकली माणूस आहे. मला पस्तावा झाला ह्या माणसासोबत. ही कॉमेडी करतो का सिरियस घेतो काहीच नाही. जाऊ दे, तू कुठेच जाऊ नको, चल घरात. तुम्ही घराच्या बाहेर व्हा. हा घराच्या बाहेर चला, घराच्या बाहेर व्हा.
अगं इथं थांबतो मी.
बाप आल्याशिवाय घरी नाही घेणार.
इथं थांबतो ना.
तुमचा बाप येऊ द्या तेव्हाच तुम्हाला घरी घेईन.
बर तू मेवणीला जा घेऊन घरात, तू मेवणीला.
चल आम्ही घरात घेऊन जायचं का कुठे घेऊन? तुम्ही इथंच थांबा, तुमचा बाप आल्याशिवाय माझा सासरा घरात घेणार नाही.
हा घेऊन जा तिला.
चल. अ मामा, काय कुठं आहे तुम्ही?
हा. काय नाही, इकडं आतमध्ये होतो रूम मध्ये.
तुम्हाला माहितीये काय झालं?
काय झालं?
हे आता किती दिवसानं आली, बरोबर का नाही?
हा.
येते का माझ्या घरी? माझे कुठले पाय पाहुणे तुमच्या घरी आलेत का?
नाही नाही. नाही नाही.
आ? 2-2 वर्ष येत नाही ती. एक तर मला आई बाप माहिती नाही, पण माझी बहीण आली तर तुमच्या लेकानं ना लग्न करतो हे करतो, बाहेरच बसवली, गुलाबाचं फुल तोड, तुम्हाला आवडते, माझ्यासोबत लग्न करते, हे तुम्हाला पटतंय का सांगा?
काय झालं? मी बघा त्याच्याकडे, त्याची काय ताकद, त्याला बाहेरच भाकरी कालवण.
आता पण मी काय म्हणलं, जावा तुम्ही, म्हणलं तुम्ही अजिबात येऊ नका, तुम्ही काय ते निर्णय करा, घरात येऊ देऊ नका. चल बाई.
ती जवळ आहे तवर त्याला घराच्या आता जेवण देत नाही मी.
हा का?
हा.
बघ.
पाणी पाणी पी मी.
काय?
पाणी पाजतो तिला जा.
तुम्हाला मी बघितलं का मामा? बघितलं का?
पाणी मी देतो, तुझा.
कुठं?
जा बाहेर जा.
अहो मला बसू द्या नाही.
ते जनावराला चारा वैरण कर आपले.
नाही नाही, मला आराम करायचा आहे.
हा काय, ही बघा बघा.
दाजी, तुम्हाला कळत नाहीये का?
काय झालं?
जा ना तुम्ही, मला नाही बोलायचं तुमच्या सोबत.
जनावराला चारा वैरण कर तुझा.
तू बोलू नको, बोलू नको, फक्त माझ्याकडे बघत राहा ना.
अहो तुमच्या डोक्यात पाणी झालं का? मेंटल आहे का तुम्ही? तुम्ही जा बाहेर बघा, नाहीतर मी जाईल माझ्या माहेरला. जाऊ का?
हा तू जा बरं मग लवकर जा.
हिला घेऊन
तिला घेऊन कशाला जाते? तू जा.
त्या पहिला सोडायला.
नाही नाही, तू जा, तू जा, तुझ्या वारची हिराईन इथं
बस झालं.
हो?
म्हणजे इथले काम बघायला.
तू जातो का आपल्याला दोघांना भाकरी नाही भेटायच्या.
ही थांबायला भाकरी खाऊ घालायला आपल्याला.
ती कस काय थांबन?
मी मी थांबतो हा मी.
मी नाही थांबणार आहे.
हे बघ सुहास, तो कॉलेजला होता तवर किती काय लफडे करीत होता. आता तो लग्न करून दिलंय तरी मिळवणार डोळा का? हा, उपाशी मारायचं का आपल्याला? एक तर घरात नाही कोणी, ती घालते ना भाकरी. हा, होय तू बाहेर ते जाणार बघ, जरी बाटली तुला पाण्याची, जा.
एक गोट पिली असती.
तवा तर ते जाणार आरडा देत बघ, चारा पाणी कर त्यांना.
हा माणूस काय सुधारणार नाही मामा, तुम्हीच हिला घालून या माहेरी.
कवर राहणार आहे ती?
राहू नको, पाया पडते तुमच्या. बाई, हिथनं पुढं माझ्या सासरी येऊ नको. ही नवरा ना रात्रंदिवस झोपू नाही देणार.
तू रडू नको, मी येतो सोडून तिला.
या सोडून. थांब, मी थोडस पाणी पी, नाहीतर राहू दे.
नाही नाही.
हिला काहीतरी चारा.
हा.
हा, मी आता बरोबर यांच्याकडनं बघते कसं आहे. जावा हिला घेऊन जा बाई.
चल चल.
आज बघते संध्याकाळी ना कसं येड्याचं सोंग घेऊन कसं बदडते बघा. बस आता लय झाली नाटक. अ इकडे अ इकडे आ. ते हे करायचं, या पटकन बाजारात जायचंय.
काय?
ए, चला तर.
पिशवी कुठे?
अरे हे कसं बांधलंय कुणी?
मेवणी गेली होय खरंच मेवणी?
आ मेवणे का?
थांबायचं ना तिला थोडं 2-3 दिवस. ते कशा लावला दिवसा?
कशाला लावलं? इकडे तुम्ही आत्या आत्या.
काय? अग दिवसा काय? आयो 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 आ का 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 आयो
करचाल का माझ्या करचाल का? करचाल का? काय केलं? थांबा इकडे.
आयो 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 सोड आयो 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 आका का का आयो आयो बाय.
बाहेर कुठं पळताय? आओ उघडा उघडा. अरे सोडा. लागचाल का माझ्या बहिणीच्या नादाला? हा हा लागचाल का?
नाही नाही, आता इथून पुढं आहे ना मी तुझ्या बहिणीच्या नादी नाही लागणार. हा नाही, तुझ्याच तुझ्याच.
मग कुणाच्या नादाला लागता? कुणाच्या नादाला लागणार? हा, आता कसं वटणीवाला नवरा माझा.
आता चुकलं मा इथून पुढं.
आणि हे सांग, आणि हे मामाला सांगायचं नाही काय?
नाही नाही.
तसा माझा नवरा लय गुणाच आहे.
हम्म.
हा बर का?
चांगलं.
दुखतंय का?
कमरात लात लय मारली बरं का तू जोरात.
बरं जाऊ द्या ना, संध्याकाळी मलम लावून देते ना तुम्हाला.
पायाळू आहे का तू?
आ पाय नाही, तुम्हाला मी संध्याकाळी मलम लावून देते हा?
लय जोरात लात मारली. हा, कंबर दुखत होत पण बरंच झालं.
बर का? बरं झालं. बाई बाई बाई, नवरा तसा माझा गुणाच आहे.
हा,
सात जन्मी भेटणार नाही नवस करून.
आलो आंबे हळद, आंबे हळद घेऊन आलो.
बर, आंबे आळत मामाला काय बोलायचं नाही हा?
नाही.
हा जावा घेऊन या जावा.
तेवढी लावशील ना रात्री?
हो हो हा ठीक आहे.
हळद आणतो. हा, येऊ का?
हो हो, आणि लवकर या.
आयो आगा गा.
आणि ते राहिलेले गुलाबजामुन घेऊन या, खाऊ द्या मला पोट भरून. माझ्या बहिणीच्या नादाला लागतंय का? हा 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 हा.